की आम्ही काय केलं आतापर्यंत, मुलांना जन्म दिले, लाईनेचं मोठं केलं, शुभमंगल सावधान करून दिलं, नातवा झाले, पण त्याचा पाठपुरावा कोणाकडे नाही आणि कोणी केलेलं नाही. आणि केलं असेल तर बाबा तुम्ही सांगावं, कोणी नाही केलं तो पाठपुरावा. ह्या विचार व्यासपीठावर बसलेल्या मंडळीने केलं कोणासाठी? आपल्यासाठी. कारण हा आपल्या ढिवर समाजाचा इतिहास त्यांनी आरसा आपल्या डोळ्यासमोर सादर केलेला आहे आणि तो पुरावा आज आपल्याला जागवण्याची गरज आहे, आपल्याला त्याकडे पाहण्याची गरज आहे, त्या आरशाकडे बघायचं आहे. आणि म्हणून तुम्ही काय करा, आता झोपलेले असाल तरी उठून इथून नाही तर या मनाच्या झोपेतून, असं तर तुम्ही डोळ्याने टकमक पाहता हो चांगले, कान टवकारून ऐकता, पण नाही, तुम्ही ज्यांना ज्यांना जन्म दिले, जे जे जन्म देणार आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय करायचं आता? अहो वाटचाल करण्याता उठा, अहो वाटचाल करण्याता उठा, महाआंदोलन करण्याची आली ही वेळ, महाआंदोलन करण्याची आली ही वेळ, भाऊ वेदनेचा आला हो अमृतकाळ, भाऊ वेदनेचा आला हो अमृतकाळ, महाआंदोलन करण्याची आली ही वेळ, महाआंदोलन करण्याची आली ही वेळ. आणि आज महाआंदोलन करायचंय तर एक दोन संख्येत नाही तर लाख दोन लाख संख्येत भंडारा आणि गोंदिया जिल्हा. काय झालं आता महाआंदोलन का बरं करण्याची खरंच गरज आहे. आज आपल्याला आपण जो समाज ज्या पद्धतीत पाहिजे होता तो नाही. आता ते सांगते ते कान खोलून नीट आपल्या डोक्यात कॉम्प्युटरमध्ये भरायचं आणि एका व्यक्तीने किमान दहा लोकांना जागवायच्या, दहा लोकांना गावोगावी पेटवून, आणि जे कोणी असं ऐकत नाही आता मोठ्या संख्येने भिंदर म्हणतो का दोन चार लाख संख्येने एकत्रित भंडाऱ्याला यायचं. आता एका आवाज यांनी दिलं का आपण एक नाही व्हायचं, हजारो लाखो संख्येने उपस्थित व्हायचं आहे. आणि म्हणून अखिल ढिवर समाज विकास समिती कोणी पुढाकार घेतला आहे तर हे अखिल ढिवर विकास समिती यांनी आपल्याला काय करते आहे तर आपल्या या समाजाचा विकास करण्याचा ठरवला ध्येय धोरण. ती जी बोर्डावर समिती दिसते, समिती का करताय? तुम्हाला आमदार खासदार नाही बनवत बंधूंनो, बिलकुल नाही. आमच्या महिला तर आमच्या ढिवर समाजाचा विकास, विकास म्हणजे अगदी घरापासून तर अनेक सगळीकडे विकास, शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक विविध प्रकारचा विकास झालाच पाहिजे, तोच धोरण त्यांच्या मनात मध्ये आहे. आणि म्हणून तो मशाल घेऊन तुमच्यापर्यंत आले जागवण्यासाठी. आणि म्हणून नुसतं एका जिल्ह्यात नाही तर कारण दोन्ही जिल्हे एकच होते आपले, भंडारा आणि गोंदिया. म्हणून अखिल ढिवर विकास अखिल ढिवर समाज विकास समिती भंडारा गोंदिया यांनी पेटविली मशाल, जीर जीर हो जी, पेटविली मशाल, जीर जीर हो जी. आणि म्हणून या अखिल ढिवर विकास समितीने दोन्ही जिल्ह्यात करिता जागृतीची मशाल पेटवली आहे. समाज जागृतीची केली ही ढाल. आणि कोणत्या तीन मंत्र त्यांनी घेतलं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मंत्र घेऊन शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, याप्रमाणे गर्जना केली, झीर झीर हो जी, गर्जना केली, झीर झीर हो जी. आणि म्हणून शिका, शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही. या ढिवर विकास समितीने सांगितल्याप्रमाणे मी माझ्या स्वतःच्या मुलीला शिकवलं बंधून. हा हे जनार्दन नागपुरे डोळ्यासमोर आहे, तुम्हाला मी खोटं नाही सांगतो, हे आहे, हेच आहेत मला शिक्षणाचा मंत्र देणार आहे. नसल पाहिले तर पाहून घ्या, हे आज अध्यक्ष आहेत मला वाटतंय. यांनी सांगितलं त्या काळात मध्ये स्वतः ते शिक्षक होते आमचे मोहाडी तालुक्याला, कारण मोहाडी तालुकाच माझं जन्मगाव आहे. आणि त्यांनी शिकवलं हे तीन मंत्र आणि याप्रमाणे गर्जना केली आणि सांगितली ते. आणि म्हणून आता तरी समाज बांधवानो एकत्रित यांना, संघटित व्हाना, संघर्ष करा, झीर झीर हो जी, संघर्ष करा, झीर हो झीर झीर हाजी. आणि म्हणून संघर्ष करायचा आहे, तर संघर्षामध्ये हाती तलवारी घेऊन नाही, तर एकजुटीने येऊन आपल्या हक्कासाठी, आपल्या अधिकारासाठी, आमचं खाऊ आम्हाला द्या, आमचं हक्क आम्हाला द्या. म्हणजे ज्या प्रवर्गामध्ये होतो आधी एकोणीसशे पस्तीसला अनुसूचित जातीमध्ये, त्याच प्रवर्गात मध्ये आत्ता पाहिजे. यासाठी हाती काठी घेण्याची गरज नाहीये, तलवार घेण्याची गरज नाहीये. आणि म्हणून पवनी तालुक्यातून प्रकाशजी पचारे, माहित आहे तुम्हाला काय गरज आहे का त्यांना, ते रात्रंदिवस या समाजाच्या वेडासाठी ते सुद्धा जनजागृती करतात. आणि अभिनय तो कभी नाही, अभिनय तो कभी नाही. आणि म्हणून आता वेळ आली आहे ती संघर्ष करण्याची. त्यासाठी तुम्ही काय करायचं, गावागावात जाऊन सांगा समजावून, संवाद आरक्षण कर चिंतन, झीर झीर हो जी कर चिंतन, जीर जीर हो जीर. आणि म्हणून गावागावात जायचं आरक्षण. त्या दिवशी मी इथं खापरीला आलो, तिथं शेंडे गुरुजी भेटले. गुरुजी म्हणलो रिटायर झाले काय करता? नागपुरे साहेब, केवट साहेब, मेश्राम साहेब, मानकर साहेब म्हणलो हे समाज असे जागृत करतात ना, तुम्ही रिटायर झाले ना, समाजात जन्माला ना आले का? आणि म्हणून ज्या समाजात जन्माला आलो त्या समाजाचं सुद्धा काही देणं घेणं आहे. तिथंच सांगितलं मी, तिथंच पंधरा मिनिटं सोरकी जोडण्यासाठी नाही, पण ह्या गप्पा गोष्टी केल्या. कारण मनोजी केवटने सांगितले ज्या ठिकाणी जाल तिथंच सांगा तुम्ही. म्हणून इथं जर आज शंभर असतील तर मला वाटते हजारो लोकांना तुम्ही सांगा. गावागावात हे प्रत्येक व्यक्ती येणार नाही, स्वतःहून जायचं. मी ज्या ज्या ठिकाणी जातो, कोणी एसटीत भेटलं तिथंच सांगतो, भाऊ ज्याची खावी पोळी त्याची वाजवी टाळी. आपण समाजाची पोळी खातो ना, समाजाच्या नावावर आम्ही चपरासी झालो, बाबू झालो, मास्तर झालो, जे काय झालो ते झालो. आणि म्हणून त्या समाजात आपल्याला देणं घेणं काहीच करायचं नाही का आहे तर काय करा सांगायचं, आरक्षण संवाद, आरक्षण संवाद. आरक टोपलीभर सोना कामाची नाही, वालभर सत्ता कामाची. आरक्षण जर मिळाले तर उद्या मुलांना शिक्षणासाठी सवलत मिळेल, नोकरीसाठी आरक्षण मिळेल, प्रत्येक गोष्टीत आरक्षण. आणि आरक्षणाशिवाय आपण काही करू शकत नाही. आणि हा विचार तुम्ही गावागावात जाऊन सांगायचा आहे. त्यासाठी तुम्हाला त्यासाठी चिंता करायची नाही, चिंतन करायचे आहे. पुढचा विचार पानठेल्यावर बायांनी बचत गटात, नाही तर मग ते झगडा करतात. त्याच्यापेक्षा भाई हो हो का नो आपल्याला आरक्षण नाही भेटलं हो, मग का तर मग चाल ना बाई आपण जाऊ ना, केव्हा आता आता सांगतील त्या तारखेला एक दिवसाचंच काम जाईल, पण जिथं समाज मला त्या ठिकाणी जायचं. आपल्याला मतदान नाही मागायचं आहे, आपल्या हक्कासाठी फक्त संख्या दाखवायची आहे. आणि सासूबाईले, सुनले, नातनीले सगळ्याला घेऊनच या, पोराबारा सकट. मला कोणी नाही सांगितलं, मी स्वतःहून या ठिकाणी आलो. माझी मुलगी आली आहे इथं, तुम्हाला वाटत असेल दोन मुलगी आहे, एम एस डब्ल्यू झाले. त्या मुलीला वाटलं की समाजाचं घेणे देणे आहे, पापा मी येतो. मुलगी पण आली, विचार करा. आम्ही अजिमाबादवरून आलो कारण. आणि म्हणून आता आपल्याला काय काय, आता तरी जागृत व्हाना, पेटून उठा, हक्काची मशाल घ्याना, आवाज उठवाना, जीर जीर हो जी, आवाज उठवाना, जीर जीर हो जी. शाहीर कार्तिक करतो कथन, समाज जागृतीचे जागरण ऐकून घ्यावे, बंद करीतो गायनाला, ऐक बर दादा माझ्या दादा र जीर जीर हो जी, ऐक बर दादा, ऐक बर दादा, बंद करतो गायनाला, ऐकून घ्या ना माझ्या दादा र जीर जीर हो जी, माझ्या दादा र जीर.
जी रे हो जी. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. कार्तिक स्वामी मेश्राम हे आपल्या पवनीचे जावई म्हणजे आमचे जावई आहे. उपळूजी मेश्राम या ठिकाणी नगर परिषदला होते, आमचे घोडेघाट रोडचे, आता ते गणेश वार्डात राहतात, त्यांचे जावई. खरोखर त्यांच्या अंगामध्ये सर्व कला आहेत, पेंटर आहेत, गायन कला आहे, लोककला आहे, ह्या सर्व कलांना ते सर्व संपन्न असल्या कारणांना त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळालेला आहे. त्यांच्यातून पैसे तर मिळाले, परंतु ते महाराष्ट्रामध्ये कुठे जर एस टीनं जातो म्हटला आणि त्यांच्याबरोबर दोन व्यक्ती, दोन व्यक्ती ना, हां, यांच्याबरोबर एक व्यक्ती फुकट एस टीमध्ये कुठे बी, हे आता एस टीचे जावई झाले. तर चांगल्या प्रकारे त्यांनी या आरक्षण संवादासंदर्भात एक छोटेसे त्यांनी स्वतःच तयार केलेला पोवाडा आपल्यासोबत सादर केला. आरक्षण संवादाचं काय महत्त्व आहे आणि ते कार्य काय आहे हे त्यांनी विशद केलेलं आहे. यानंतर ज्यांचा आज वाढदिवस आहे असे ते विष्णूजी चाचेरे यांचा आपण या ठिकाणी वाढदिवस पुष्पगुच्छ देऊन साजरा केला, ते आपल्याला मार्गदर्शन करतील त्यांना विनंती करतो.
सर्वांना प्रथम नमस्कार. आपण ज्यांच्या आशीर्वादाने आज आपण इथे बसलेलो आहे, एकत्र जमलेलो आहे, असे स्वर्गीय जतीरामजी बर्वे यांच्या पावन स्मृतीला विनम्र अभिवादन. त्यानंतर आजच्या इथला व्यासपीठ मी वेळ न घालवता सर्वांना एकदा विनम्रतेने अभिवादन करतो, कारण आपला व्यासपीठ हा खूप मोठा आहे, विषय तितकाच मोठा आणि गंभीर आहे ज्या विषयासाठी आपण इथे जमला. विषय आपल्यापर्यंत कदाचित या व्यासपीठातून पहिल्यांदा आपल्या मनामनापर्यंत, घराघरापर्यंत हा विषय पोहोचेल, परंतु हा विषय फक्त आपल्यापर्यंत मर्यादित ठेवू नका, कारण आपण इथे आरक्षण महासंवाद या सभेमध्ये एकत्रित झालात. ही जी सभा आहे ही सभा एखाद्या आमसभेसारखी नसून गदारोळ करणारी सभा नाही आहे किंवा एखादा बाहेर कुठेतरी काहीतरी वाचिता करणारी ही सभा नाही आहे. या सभेचं आणि आतापर्यंत आपण ज्या ज्या सभा अटेंड केल्या त्या सभांचं महत्व हे अनन्य साधारण आहे. त्यामुळे या आरक्षण महासंवाद सभेच्या अंतर्गत ज्या ज्या सभा आपल्याशी होतील, आपण ज्या ठिकाणी आमच्याशी इथे जुडाल त्या सभांचं महत्व हे काहीतरी वेगळं होणार आहे, आपली दिशा आपली दशा बदलणार असणार आहे हे निश्चित. आता आपल्यापर्यंत ही छोटीशी फळी घेऊन आम्ही इथपर्यंत आलोय. आमची चमू छोटी आहे, काम मात्र हे आपलं चिरकाल टिकणार आहे. ते काम कसं असेल काय असेल यासाठी प्रत्येक वक्त्याला प्रत्येक विषय हा वाटून देण्यात आला आहे. मी आज अनपेक्षितपणे आपला एक विषय घेणार आहे.
असो, तर आपल्याला संघटनेची गरज खूप महत्त्वाची आहे. आपण एखाद्या सोसायटीच्या माध्यमातून आपण आपली संघटना तयार करतो, संघटना तयार करतो, त्याच्यामध्ये आपण काही ठराविक व्यक्तींना आपण एक प्रमुख करतो. तशी संघटना मग आपल्या पवनी तालुक्यात काम करू शकणार नाही का? कशी आपल्या जिल्हा स्तरावर संघटना आहे अखिल ढिवर समाज विकास समिती, जी भंडारा आणि गोंदिया दोन्ही जिल्हे सांभाळते. मग ज्यावेळी आम्हाला तालुक्याशी काम पडतो त्यावेळी तालुक्यातील महत्वाचे आणि ठराविक व्यक्ती आमच्या हाताशी दोन चार येतात, बाकीच्यांचं काय? आपल्यातील प्रत्येक व्यक्ती हा कार्यकर्ता तयार व्हावा हे आमच्या या संघटनेचं उद्दिष्ट. आणि या संघटनेचा जो महत्त्वाचा विषय आहे आरक्षण. हा आरक्षण हा प्रत्येकाने प्रत्येकाच्या त्या त्या पोच, त्यांची जी पोच जिथेपर्यंत असेल त्या सर्कलपर्यंत ती माहिती पोहोचवायची आहे. हा एकच ध्येय आपण ह्या ध्येयाने पेटून आपण हा जो लढा आहे हा लढा आपण पुढे समोर तेवत ठेवावा, ज्वलंत पेटत ठेवावा, अशी आपल्या सर्वांना मी समितीतर्फे आवाहन करतोय. कारण आपल्याशिवाय आपण कुठलाही कार्यभार हा पूर्ण करू शकणार नाही. नुसत्या दहा लोकांचा समूह, आताच प्रकाशजी पुचांनी तुम्हाला एक सांगितलं एका मोडीचं महत्व, एक असते तर तेव्हा ती काडी तुटते. आपल्याकडे जेव्हा असंख्य जेव्हा काड्या एकत्र येतात त्या काड्यांची आपण एक मोडी तयार करतो. मोडी म्हणजे संघटना. ती संघटना जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपले कुठलेही प्रश्न हे राजकीय पटलावर आपण मांडू शकत नाही. आपल्या विभागाचे जे लोकप्रतिनिधी असतील, मला टीका करायची नाही आहे कोणत्या पक्षावर, आपण कुठल्याही पक्षाचे असणार, पक्ष कुठलाही असो, कार्यकर्ता हा आपल्या समाजाचा फक्त सतरंजा आणि खुर्च्या उचलण्याचं काम करतो. तेच काम फक्त आपल्याला करायचं नाहीये. यासाठी करायचं नाहीये कारण आपल्याला आपलं अस्तित्व कुठेतरी दाखवायचं आहे. कारण हीच ती वेळ म्हणतात ना, आपण आता नाही जागे झालो मग कधी जागे व्हायचं? आतापर्यंत आपण चौऱ्याहत्तर वर्ष आपण हा अन्याय अत्याचार सहन करत आलो. पुढच्या वर्षी आपल्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत, ज्या अन्याय आणि अत्याचाराला आपण बळी पडत आहेत, आपला समाज बळी पडत आहे, आपल्या भगिनी बळी पडत आहेत, आपले येणारी जी समोरची जी पिढी आहे ती पिढी बळी पडणार आहे. मग याच्यावर तोडगा काय, उपाय काय? उपाय हा फक्त तुमच्या हातात आहे. उपाय मग तुमच्या हातात कसा? समितीने ज्या ज्या कारवाया केल्या आहेत, ज्या पत्रव्यवहारांवर केलेला आहे, तो पत्रव्यवहार तुम्हाला आता थोड्याच वेळात त्याची पूर्णतः इतंभूत माहिती आपल्यापर्यंत येणार आहे. त्या पत्रव्यवहारांच्या संदर्भासहित आपल्याला आमच्या समितीची कार्यवाही माहीत पडेल. त्या कार्यवाहीवर आपण काय निर्णय घेणार तो निर्णय आपला महत्त्वाचा असेल. आणि त्या निर्णयानंतर मला एक महत्त्वाचं आश्वासन आपल्या सर्वांकडून पाहिजे. आपण देणार आहात?
फार कमी लोकांनी हो म्हटलं. आपण देणार आहात का? आपल्या सर्वांचं समर्थन हे अतिशय महत्वाचे ठरणार आहे, यासाठी ठरणार आहे कारण आता ह्या सभेतनं आपण जेवढं काही ऐकणार आहे, जेवढं काही आपण साठवून ठेवणार आहे, याच्यावर प्रतिक्रिया तुमची महत्वाची आहे. तुम्हाला काय कळलं? आजीबाई इतक्या मस्त पाहून राहिल्या त्या. गरज आहे, गरज आहे. आम्ही एक अर्जुनी मोरगाव तालुक्यात एक गाव होता धाबे टेकडी म्हणून, त्या ठिकाणी अशाच आजीबाई तयार तिथे आल्या आणि त्यांनी खरंच एक कमर कसली आणि ते म्हणत होते की आजी यानंतर आरक्षणाचा एखादा जर लढा असला आम्हाला बोलवा, कोणताच साहेब आमची ऐकत नाही, असं त्या आजीबाईने म्हटलं होतं. ही जी पेटून उठण्याची जी क्षमता आहे ना, ही जी गरज आहे ना, ही गरज आमच्या तुमच्या सर्वांमध्ये असायला पाहिजे. तर आपण आपला मुद्दा हा पुढच्या वरच्या पातळीवर आपण ठेवू शकतो. तेव्हा ती गरज पडेल, नक्कीच पडेल. परंतु आपला हा मुद्दा मनामनात, माणसा माणसात, जन माणसात आपला हा मुद्दा गावागावात पोहोचला पाहिजे, नुसत्या पवनीपुरता नाही. आपण पवनीच्या आजूबाजूवरून आलेला आहात, बरेचसे लोक आलेले असतील ते पवनीच्या आजूबाजूवरून, आणि बहुसंख्य समाज हा पवनीतला असेल. तर पवनीमध्ये मला वाटतं इथे जवळपास हजारच्या वर आपली संख्या असायला पाहिजे या गावात, आपली समाज संख्या आहे ना, बरोबर आहे ना? तर मी ऐकलंय तुमच्याविषयी, आपला घोडेघाट तर प्रसिद्ध आहे त्याविषयी, आणि त्या तुलनेत आपण इथे उपस्थित किती आहोत सांगा ना? त्याचे आपण फक्त दहा टक्के उपस्थित आहोत. म्हणजे दहा टक्के लोकांना गरज आहे का? बाकीच्या लोकांना गरज नाही का? असे प्रश्न आहे, बरोबर आहे, नक्कीच आहे. पण ते लोक अजूनही झोपलेत. त्या लोकांना खडबडून आपल्याला जाग करायचं आहे. ती जाग कधी येईल? शोकांतिका आहे. ती जाग कधी येईल? ती जाग येण्यासाठी आपल्याला चौऱ्याहत्तर वर्ष अजूनही तशीच आपण झोपलेलो होतो. मग चौऱ्याहत्तर वर्षाचा अन्याय अत्याचार आपण कधीपर्यंत पुढे सहन करायचा नाही. आता बस, आता आपल्याला आपली ताकद, आपली जी शक्ती आहे ती शक्ती कुठेतरी दाखवायची आहे आणि आपल्याला आपल्या समाजाचा जो हक्क आहे हा हक्क हक्क मागावा लागेल ना. एखादी आई बाळाला जोपर्यंत रडत नाही तोपर्यंत दूध पाजत नाही, आपल्याला भेटलं नाही दूध ते. कधी बाळ रडेल, समाज रडेल, समाज जोपर्यंत लढा देणार नाही तोपर्यंत सरकारचे डोळेही उघडणार नाही. आपण पाहतोय आता इतर उदाहरणं टीव्हीवर. मला इतर समाजाची उदाहरणं देण्यापेक्षा आपल्या समाजात काय होतं हे महत्वाचं वाटतं. मग यासाठी आपल्याला बलिदानाची गरज नाहीये, रस्त्यावर आक्रमक होण्याची गरज नाहीये, परंतु ज्यावेळी एकीने आपली खरंच गरज समितीला लाभेल तर मात्र त्यावेळेस आपला फक्त एक आवाज हा महत्वाचा असेल. ते म्हणतात ना, धन्यवाद साहेब, ते म्हणतात ना, त्यांनी एक आंदोलन केलं, एक मराठा लाख मराठा, परंतु आपला समाज आपला समाज अजूनही तशाच अवस्थेत झोपलेला आहे. अजूनही त्याच अवस्थेत आपण चिरनिद्रित आपण झोपलेलो आहे. फक्त आपल्याला दररोजच्या जेवणाची व्यवस्था, आपण जातो एखाद्या मासोळीचे काम करतो, बस दोन वेळच्या जेवणाचे होते, पोट भरतं, झालं. बाकीच्या गोष्टीची आपल्याला गरज काहीच वाटत नाही. मुलं शिकतील काय? आपली एक समज आहे, आपली एक समज अशी आहे, देवाने पैदा केला आहे, पोट दिला आहे, त्याच्या पोटाची व्यवस्था सुद्धा तोच करेल. बरोबर आहे? शिक्षण, व्यवसाय, तुम्हाला माहित आहे वडिलोपार्जित आपल्याकडे काहीच नाहीये. होतं गे होतं नव्हतं गंगेला मिळालं. कितीतरी लोक सडकेवर पडलेले आहेत आपल्या समाजाचे. आपल्याला त्या समाजाची ही जी अवस्था आहे, ही अवस्था पाहिल्यानंतर आपल्याला अशी कीव येते, आपल्याला त्यांची कणव येते, त्यांची आपल्याला काळजी वाटते. बाबा रे, आता ह्या समाजाचं काय होईल, हा भाग एवढा भाग इथे नदीकाठी आहे, पुराणी वाहून तर नाही जाईल, राहायला घर नाही, स्वच्छ पाणी नाही, सुख सुविधा नाही, शिक्षण नाही, सगळ्यात महत्वाचा आधार. कारण आपण जे शिक्षित असलो तर मात्र आपण आपला विकास, आपल्या कुटुंबाचा विकास, गावाचा विकास, समाजाचा विकास आपण करू शकतो. पण हा जो विकास आहे हा विकास फक्त आणि फक्त सर्व एका बिंदूच्या सभोवती हे सगळ्या गोष्टी फिरत आहेत आणि तो बिंदू म्हणजे महत्वाचा आहे आरक्षण. म्हणून आरक्षण जर मिळालं तर आपल्याला ज्या काही योजना आपल्यापर्यंत इतक्या आहेत, आता मला सांगा, आपण अडीच टक्क्यामध्ये आहो ना, धीवर, एन टी पी, भ ज ब, भटक्या जमाती ब आपण पडतो ना, त्यातही त्यात आपण छत्तीस अडतीस जातींमध्ये विभागले गेलोय अडीच टक्क्यामध्ये. आपण आरक्षण मागतोय, आपण आरक्षण किती टक्क्याचे मागतोय? अनुसूचित जाती म्हणजेच एससीच्या. आता तुम्हाला सांगितलेलं आहे इथे, ते आरक्षणाचे टक्का प्रमाण किती असेल? तेरा टक्के असेल. ही तफावत तुम्हाला परत पुढे एकदा तुमच्या व्यासपीठावर तुम्हाला सांगितले जाईल. पण अडीच टक्के आणि तेरा टक्क्यातला फरक काय असतो? ज्यावेळी एखाद्या नोकरीच्या शंभर जागा निघतात त्यावेळी आपल्याला फक्त अडीच जागा मिळतात आता हल्ली. त्यामुळे आपला समाज त्या क्वालिटीचा असतो, त्या क्षमतेचा असतो, पण जागा कमी असल्यामुळे किती लोक लागतील? अडीच म्हणजेच दोनच, बरोबर? आणि ते लोक तेरा टक्के लागतात. आमच्यात काय कमी आहे?
कमी म्हणजे ती अशी आहे की फक्त आपल्याला मिळत असलेलं आरक्षण हे कमी आहे, बाकी कमी कुठलीच नाहीये. आपले पोरं मेहनत करत नाही, आपले पोरं त्यांच्या त्यांच्या पद्धतीने आपण पोलीस भरती धावत नाही. आत्ताच मला माझ्याच पुतणीचं एक मला उदाहरण होता, काका मला एवढेच मार्क मिळालेत. का मिळालेत? जागाच कमी होत्या, त्या जागेमध्ये आम्हाला स्पर्धेत उतरता आलं नाही. बाकीच्या मुलांनी, मुलं अक्षरशः धडधडा लढतात या सगळ्या गोष्टी, त्यांना रडावं लागतं का? रडून त्याच्यावर उपाय तुम्हाला काढता येणार नाही, तर फक्त आणि फक्त त्याला एकच गोष्ट आहे, फक्त संघटित होणं. संघटित होऊन आपल्याला लढा द्यावा लागेल आणि तो लढा केवळ आणि केवळ फक्त आरक्षणामुळेच आपला पूर्ण होऊ शकतो. तर असो, आणखी आपल्याकडे बरेच वक्ते आहेत, तर त्या वक्त्यांचे विषय हे वेगवेगळे असतील, ते विषय आपण सर्वांनी जाणून घ्या. फक्त मला तेवढंच म्हणायचं आहे की यानंतर ही जी सभा इथे जे संपली, त्या संपलेल्या सभेनंतर आपल्याला एक मंथन करायचं आहे, चिंतन करायचं आहे. तो चिंतन म्हणजे काय, आपण या सभेतून काय आपल्याला मिळालं, काय आपण शिकलो, हा एक विचार जर तुमच्या ज्या डोक्यात रात्रभर जर घुमला ना, तर तुम्हाला गरज वाटेल की नाही आपण लाख आपण पवनीमध्ये अखिल ढिवर समाज विकास समितीची स्थापना करायला पाहिजे. पवनीमध्ये जेवढेही गाव आहेत आजूबाजूची, त्या गावांमध्ये आपल्या छोट्या छोट्या शाखा तयार करता आल्या पाहिजेत, जेणेकरून आपल्याला समजा एखादं जर गाव असेल, आपल्याला कोंढा असेल, त्या ठिकाणी आपल्याला जायचं असेल, आपल्या आणखी अजून काही दुसरे गाव असेल, त्या गावामध्ये आपल्याला संपर्क साधायचा असेल, त्या गावची तिथली जी एखादी शाखा असेल त्या शाखेच्या पदाधिकाऱ्यांना आपण एखादा मेसेज पोहोचवला, आपल्याकडे आलेली योजना, ती योजना आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवू ना, जिल्ह्यातनं तालुक्यामध्ये, तालुक्यातून गावागावामध्ये, अशी आपल्याला साखळी तयार करायची आहे. आणि त्या साखळीसाठी आपण सर्वांचं सहकार्य अतिशय महत्त्वाचं आहे. तर सर्वप्रथम आपण तालुक्यामध्ये आपण आपल्या समितीची स्थापना सुद्धा करणार आहे. मग ती स्थापना तालुका अध्यक्ष जे असतील, ती कार्यकारिणी असेल, ती कार्यकारिणीची आपण एक निर्मिती करू आणि ती कार्यकारिणी आपल्या तालुक्यात कामाला लागेल, जशी इतर सर्व तालुक्यामध्ये आहे. आपण पवनीलाही पहिली एक सभा घेतोय, पण परंतु आपला जो सहभाग आहे हा सहभाग खूप मस्त आहे, चांगला आहे. याच्यामध्ये आपल्यातील शिक्षित जो वर्ग असेल, सुशिक्षित वर्ग असेल, त्या वर्गाला इथे प्राधान्य द्या, जेणेकरून त्यांच्याकडे कुठलंही डॉक्युमेंटेशन आपण पाठ जर दिला तर तो कागदपत्रांचा भाग आहे, तो भाग त्यांना कळायला पाहिजे आणि तो भाग त्यांनी जिल्हा नाही मुंबईपर्यंत त्यांना तो पाठ पोहोचवता आला पाहिजे. कारण आपल्यासाठी लढाईसाठी आपल्याला फक्त बोलावं लागेल, आपल्याला आपली बाजू मांडावी लागेल, विषय हा पुढच्याला पटवून देता आला पाहिजे, एवढं सामर्थ्य आपल्यात तयार करावं लागेल आणि हे तयार फक्त एका संघटनेवर होईल. असो, तर एवढं बोलून माझ्या शब्दांना विराम देतोय. धन्यवाद सर.
Thank you sir. आपण आपण आतापर्यंत बरेचसे मार्गदर्शन ऐकलेत, सर्वांनीच अभ्यास केलेला आहे, सर्वांनाच त्या आरक्षणासंदर्भात माहिती आहे आणि त्या त्या अनुसाराने सर्वांनी आपल्याला मार्गदर्शन सुद्धा केलेलं आहे. आपल्याला आपल्या खुर्चीवर चहा येईल, चहा बी घ्या आणि आता एक महत्त्वाचं मार्गदर्शन आहे तो पण ऐका. कोणीही बोलू नका बाई, तुम्ही सध्या बोलू नका, मग मग बोलून घरी गेल्यानंतर दोन चार बाया बोलवून मध्ये बोला. आता फक्त ऐका, कारण की तुम्ही जरी बी तुम्हाला समजलं नाही पण इतर लोकांना डिस्टर्ब होते, त्यांना सुद्धा त्रास होतो, म्हणून तुम्ही फक्त ऐका. त्यानंतर अखिल ढिवर विकास अखिल ढिवर समाज विकास समितीचे अध्यक्ष आणि त्यांनी आरक्षणावर सखोल असा अभ्यास केलेला आहे, असे ते मूर्ती लहान पण कीर्ती महान असणारे मनोज केवट हे आपल्याला सखोल मार्गदर्शन करणार आहेत. तरी कृपया विनंती आहे तुम्हाला हात जोडून, कोणी बोलू नका.
या देशाला त्यांनी त्यांचा आवाज, या लोकांचा आवाज, इथल्या विविध समाजाचं मूलभूत अर्थ मूलभूत अधिकार आणि कर्तव्य.